खेर्डीमध्ये नदीचे पाणी रस्त्यावर पूर्णपणे एम I D सीतून पाणी रस्त्यावर लावलेल्या गाड्याही हळूहळू आता पाण्याखाली जाण्याच्या तयारी. रात्री तीन वाजता आणून लावलेल्या गाड्या सगळ्यांनी सुरक्षिततेसाठी रस्त्यावर, परंतु त्या पण आता हळूहळू पाण्याखाली जाण्याच्या तयारीत. पूर्ण नदीचे पाणी एम I D सीतून रस्त्यावर खेर्डीच्या हायवेवर आलेले, कराड रोडवर पूर्ण एक डोपलवर पाणी.
खेर्डीच्या इतिहासात सर्वप्रथमच एवढं पाणी आलेलं आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर एवढ्या प्रमाणात आज पहिल्यांदाच पाणी आलेलं आहे. हे आमचं घर दिसतंय, जिथे लाईट लागलेले ते आमचं घर दिसतंय. आमच्या घरात पाणी जवळजवळ शिरलेलं आहे आणि खेर्डीत आमच्या घराला पाणी म्हणजे जवळजवळ खतातेवाडी, माळेवाडी, विकासवाडी, हे सगळे भुरणवाडी हे इथं पाणी शिरलेलं आहे.